नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, वडिलोपार्जित मालमत्ता. अनेकांना आहे ना शंकररावांसारखा अनुभव येतो बघा. गावचे शेतकरी ते, पण वडिलोपार्जित जमिनीचा जो घोळ होता तो काही सुटत नव्हता. म्हणजे कागदपत्र सगळी होती, पण म, योग्य दिशाच मिळत नव्हती. मग कुठून तरी त्यांना महसूलशाही चॅनलविषयी कळलं, तिथली माहिती बघितली, आमच्याशी बोलले आणि आमच्या मार्गदर्शनाने अखेर त्यांचा प्रश्न मार्गी लागला. यावरूनच कळतं की नाही की योग्य वेळी योग्य माहिती मिळणं किती गरजेचं आहे. तुम्हालाही महसूल आणि कायद्यांबाबत अशीच विश्वसनीय आणि अम, उपयुक्त माहिती हवी असेल तर महसूलशाही यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तर याच महत्त्वाच्या विषयावर एकदम सविस्तर माहिती देण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत एक तज्ज्ञ. महसूल आणि मालमत्ता कायद्याचा त्यांचा खूप वर्षांचा अनुभव आहे आणि काय म्हणतात त्याला, असंख्य लोकांना त्यांनी यशस्वी मार्गदर्शन केले. त्यांच्या कामाची दखलही घेतली गेली आहे. चला तर मग थेट त्यांच्याकडूनच समजून घेऊया. तर मॅडम, आजचा आपला जो मुख्य प्रश्न आहे की ही वडिलोपार्जित मालमत्ता मुलांना हस्तांतरित कशी करायची, म्हणजे बक्षीसपत्राने द्यायची की वाटणी करायची, आणि यात कायद्याच्या नेमक्या कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात?
अगदी अगदी महत्वाचा प्रश्न विचारलाय तुम्ही. सगळ्यात पहिलं म्हणजे ही वडिलोपार्जित मालमत्ता म्हणजे नेमकं काय हे थोडं समजून घेऊया. सोप्या भाषेत सांगायचं झाल्यास जी मालमत्ता कुटुंबाकडे कमीत कमी तीन पिढ्यांपासून आलेली आहे, म्हणजे कसं आजोबांकडनं वडिलांकडे, वडिलांकडून मुलांकडे, अशी. हिंदू वारसा कायदा आहे एकोणीसशे छप्पन्नचा, त्यानुसार या मालमत्तेवर कुटुंबातील सदस्यांचा हक्क असतो.
हम्म, म्हणजे पिढ्यानपिढ्या चालत आलेली जमीन किंवा घर वगैरे?
हो, बरोबर. पण इथे एक अत्यंत महत्वाची गोष्ट आहे जी अनेकांना माहीत नसते किंवा त्याकडे दुर्लक्ष होतं. ती म्हणजे दोन हजार पाच साली कायद्यात झालेली एक मोठी सुधारणा.
दोन हजार पाचची सुधारणा काय आहे ती नेमकी?
या सुधारणेनुसार है ना, वडिलोपार्जित मालमत्तेमध्ये मुलींना सुद्धा मुलांप्रमाणेच जन्माने समान हक्क मिळाला आहे. हे हिंदू वारसा कायद्याच्या कलम सहामध्ये अगदी स्पष्टपणे म्हटलेलं आहे. त्यामुळे आता मालमत्तेचं हस्तांतरण करताना मुलींच्या हक्काचा विचार करणं हे कायदेशीररित्या अनिवार्य आहे. त्यांना डावलून चालत नाही.
अच्छा, म्हणजे आता कायद्यानेच मुलींना मुलांइतका समान वाटा देणं बंधनकारक आहे. हा खूप महत्वाचा बदल आहे. मग हे हस्तांतरण करायचे कायदेशीर मार्ग कोणते आहेत? म्हणजे कसं करू शकतो आपण?
हो, मुलींना समान हक्क आहे आणि तो द्यावाच लागतो. मुख्यत्वे दोन मार्ग जास्त वापरले जातात. पहिला आहे बक्षीसपत्र, ज्याला इंग्रजीत गिफ्ट डीड म्हणतात. यामध्ये मालमत्तेचा मालक आपली स्वतःची किंवा स्वकष्टार्जित मालमत्ता कोणालाही कोणत्याही मोबदल्याशिवाय देऊ शकतो.
पण एक गोष्ट लक्षात घ्या, वडिलोपार्जित मालमत्तेच्या बाबतीत बक्षीसपत्र करताना सगळ्या वारसांची, विशेषतः मुलींची संमती आवश्यक ठरू शकते. आणि हो, हे बक्षीसपत्र भारतीय नोंदणी कायदा एकोणीसशे आठच्या कलम सतरानुसार नोंदणीकृत करणं बंधनकारक आहे.
हम्म, नोंदणी गरजेची आहे. आणि दुसरा मार्ग कोणता?
दुसरा मार्ग आहे वाटपपत्र किंवा पार्टिशन डीड. यामध्ये काय होतं की संयुक्त कुटुंबाची जी वडिलोपार्जित मालमत्ता आहे ती सर्व कायदेशीर वारसांमध्ये, म्हणजे मुलगे आणि मुली यांच्यात रीतसर वाटली जाते. हे वाटपपत्र सुद्धा नोंदणीकृत करणं अत्यंत आवश्यक आहे. दोन्ही प्रक्रियेत मी पुन्हा सांगेन, मुलींची संमती अत्यावश्यक आहे.
ही माहिती खरंच खूप उपयोगी आहे, कारण बरेच गैरसमज असतात लोकांमध्ये. आता काही नेहमीचे प्रश्न घेऊया जे लोकांच्या मनात येतात. पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न, वडिलोपार्जित मालमत्तेत मुलींना खरंच मुलांइतका हक्क कायद्याने मिळतो का? काही जण अजूनही नाही मानत.
हो हो नक्कीच मिळतो. यात आता कोणतीही शंका नाही. मी आत्ताच सांगितलं तसं हिंदू वारसा कायद्यातील दोन हजार पाचच्या दुरुस्तीनुसार कलम सहा अंतर्गत मुलींना वडिलोपार्जित मालमत्तेत मुलांइतकाच समान हक्क आहे, जन्मानेच.
स्पष्टच आहे म्हणजे. दुसरा प्रश्न, अनेकांना वाटतं की स्टॅम्प पेपरवर सही केली, बक्षीसपत्र किंवा वाटपपत्र केलं की झालं काम. ते नोंदणीकृत नाही केलं तर चालतं का?
नाही नाही, अजिबात नाही चालणार. ही खूप मोठी चूक ठरू शकते. भारतीय नोंदणी कायदा एकोणीसशे आठचं कलम सतरा अगदी स्पष्ट सांगतं की स्थावर मालमत्तेचं, म्हणजे जमिनीचं किंवा घराचं हस्तांतरण करणारं कोणतंही बक्षीसपत्र किंवा वाटपपत्र हे नोंदणीकृत असलंच पाहिजे. जर ते नोंदणीकृत नसेल तर त्याला कायदेशीर मान्यता मिळत नाही. समजा पुढे काही वाद झाला तर ते नोंदणी नसलेले कागद न्यायालयात पुरावा म्हणून ग्राह्य धरले जात नाहीत. त्यामुळे नोंदणी करणं हे मस्ट आहे, अनिवार्य आहे.
अच्छा, म्हणजे नोंदणीशिवाय तो व्यवहार कायदेशीरदृष्ट्या पूर्णच होत नाही.
अगदी बरोबर.
आता तिसरा प्रश्न, हा पण खूप महत्त्वाचा आहे. समजा मुली लग्नानंतर बाहेरगावी आहेत किंवा त्यांनी तोंडी होकार दिला पण सहीला येऊ शकत नाहीत, किंवा समजा त्या तयारच नसतील हक्क सोडायला, तर वडील फक्त मुलांना मालमत्ता देऊ शकतात का, मुलींची सही न घेता?
नाही, वडिलोपार्जित मालमत्तेच्या बाबतीत असं करणं हे कायदेशीरदृष्ट्या खूप धोकादायक आहे. मुलींचा त्या मालमत्तेवर कायद्याने समान हक्क असल्यामुळे त्यांची लेखी संमती घेतल्याशिवाय हस्तांतरण करणं योग्य नाही. जर मुली स्वतःहून आपला हक्क सोडायला तयार असतील तर त्यांच्याकडून रीतसर हक्कसोड पत्र म्हणजे रिलिंक्विशमेंट डीड तयार करून घ्यावं लागतं आणि ते सुद्धा नोंदणीकृत करणं गरजेचं आहे. त्यांची संमती न घेता जर परस्पर हस्तांतरण केलं तर त्या मुली नंतर कधीही न्यायालयात जाऊन त्याला आव्हान देऊ शकतात आणि असं हस्तांतरण रद्द होण्याची शक्यता खूप जास्त असते.
बापरे, म्हणजे मुलींची लेखी संमती किंवा हक्क सोडपत्र अत्यावश्यक आहे. बरं, या कायद्यातल्या बारकाव्यांबद्दल तुम्हाला कितपत माहिती होती किंवा तुमचा काही अनुभव असेल तर कॉमेंट्समध्ये नक्की सांगा.
आणि हो, तुमचेही असे काही कायदेशीर प्रश्न असतील तर महसूल शाही यूट्यूब चॅनलला नक्की भेट द्या. तिथे तुम्हाला बरीच माहिती मिळेल आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, आता एक छोटीशी गंमत. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न. पाहूया किती जणांचं लक्ष होतं. वडिलोपार्जित मालमत्तेवर मुलींचा समान हक्क कोणत्या वर्षापासून लागू झाला? एकोणीसशे छप्पन की दोन हजार पाच? विचार करून ठेवा, उत्तर थोड्या वेळाने देऊ.
आता मी काही अत्यंत महत्त्वाच्या व्यावहारिक टिप्स देते, या नक्की लक्षात ठेवा. पहिली गोष्ट, मालमत्ता हस्तांतरणाचा कोणताही निर्णय घेण्याआधी कुटुंबातल्या सगळ्या वारसांशी, म्हणजे मुलगे आणि मुली सगळ्यांशी सविस्तर बोला. शांतपणे चर्चा करा, गैरसमज दूर करा आणि मगच त्यांची लेखी संमती घ्या. यामुळे काय होतं की भविष्यातले अनेक वाद, कोर्ट कचेऱ्या, भाऊबंधकीतले तंटे हे टाळता येतात. संवाद खूप महत्वाचा आहे.
अगदी खरंय. संवाद नसेल तरच प्रश्न वाढतात.
बरोबर. दुसरी टीप, मालमत्तेची सगळी कागदपत्र नीट तपासून घ्या. म्हणजे सातबारा उतारा, फेरफार नोंदी, जुने खरेदी खत असतील तर ते, वारस नोंदी, हे सगळं अद्ययावत आहे का तपासा. आणि मग जे काही हस्तांतरण करायचे आहे, म्हणजे बक्षीसपत्र किंवा वाटपपत्र, ते कायदेशीर सल्ला घेऊनच तयार करा आणि त्याची नोंदणी अजिबात चुकू नका, वेळेवर करा. यात जर हलगर्जीपणा झाला तर पुढे खूप त्रास होऊ शकतो.
हम्म, म्हणजे कागदपत्र व्यवस्थित ठेवणं आणि नोंदणी वेळेवर करणं हे खूप गरजेचं आहे. चला तर मग मघाच्या आपल्या प्रश्नाकडे वळूया. काय होतं उत्तर? मुलींना समान हक्क कधीपासून मिळाला?
बरोबर. उत्तर आहे दोन हजार पाच. हिंदू वारसा कायद्यामध्ये दोन हजार पाच साली जी दुरुस्ती झाली त्यामुळे मुलींना वडिलोपार्जित मालमत्तेत जन्मानेच मुलांप्रमाणे समान हक्क प्राप्त झाला.
एकदम बरोबर. तर आजच्या चर्चेतून आपण काय काय महत्त्वाचं शिकलो? एक म्हणजे वडिलोपार्जित मालमत्ता म्हणजे काय? दुसरं, त्यात दोन हजार पाच पासून मुलींनाही मुलांइतकाच समान हक्क आहे. तिसरं, बक्षीसपत्र आणि वाटपपत्र हे हस्तांतरणाचे मुख्य मार्ग आहेत आणि त्यांची नोंदणी करणं बंधनकारक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्या वारसांची, विशेषतः मुलींची लेखी संमती आवश्यक आहे.
अगदी बरोबर. थोडक्यात सांगायचं तर कायद्याचं पालन करा, कुटुंबात संवाद ठेवा आणि योग्य प्रक्रिया वापरा. मालमत्ता हस्तांतरण शांततेत होईल आणि भविष्यातले तंटे नक्कीच टळतील.
तुम्हालाही महसूल आणि कायद्यांबद्दल अशीच सोप्या भाषेत अचूक माहिती हवी असेल तर महसूलशाही यूट्यूब चॅनल खास तुमच्यासाठीच आहे. आत्ताच सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला लगेच कळेल. तुम्हाला पुढचा व्हिडिओ कोणत्या विषयावर हवा आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अपडेटसाठी थेट चर्चेत सहभागी होण्यासाठी आमच्या टेलिग्रॅम आणि व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये नक्की सामील व्हा. लिंक्स डिस्क्रिप्शनमध्ये आहेत. हा व्हिडिओ कसा वाटला हेही सांगा आणि जर आवडला असेल, उपयुक्त वाटला असेल तर इतरांसोबत शेअर करायला विसरू नका. चला तर मग आज इथेच थांबूया. लवकरच भेटू पुढच्या भागात नवीन माहितीसोबत. धन्यवाद. जय महाराष्ट्र.